एमडी परिवर्तन पंढरपुरात ज्येष्ठ विधीज्ञांचा मनसेच्या वतीनं गौरव पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयात गेली अनेक वर्ष वकिली सेवा बजावून लोकांना न्याय मिळवून देण्याचं पवित्र काम करणाऱ्या पंढरपूर येथील ज्येष्ठ विधिज्ञांचा सहकुटुंब गौरव व सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे नेते दिलीप भाऊ धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आला कार्यक्रम प्रसंगी वकील बंधूंशी संवाद साधताना दिलीप बापू धोत्रे यांनी सुरुवातीला सर्व विधिज्ञांचे आभार मानून आपला परिचय करून देताना शालेय जीवनापासून आतापर्यंतचा राजकीय प्रवासाला उजाळा देत वकील बंधूंच्या प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करण्याचा विश्वास दिला यावेळी मनसे नेते दिलीप बाबू धोत्रे यांनी वकील संघाचे अध्यक्ष पदाधिकारी आणि ज्येष्ठ विधिज्ञांचा शाल फेटा आणि पैठणी साडी देऊन सपत्नीक सत्कार केला या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि पंढरपूर अधिवक्ता संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन रोजी येथील मंगल कार्यालय सांगोला रोड पंढरपूर इथं करण्यात आले होते यावेळी पंढरपूर अधिवक्ता संघाचे अध्यक्ष राजेश चौगुले उपाध्यक्ष महेश कसबे सचिव अभयसिंह देशमुख सदस्य निकिता उतडे संदीप रणवरे पराग जहागीरदार विजयकुमार नागटिळक समाधान गायकवाड विलास साळुंखे गणेश चव्हाण कीर्तीपाल सर्वगौड रेखा यादव यांच्यासह मनसे जिल्हा अध्यक्ष प्रशांत गिड्डे शशिकांत पाटील संतोष कवडे गणेश पिंपळनेरकर महेश पवार नानासाहेब कदम पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयातील विधीज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते